हाय, सोनम स्मार्ट शिलाई चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग मैत्रिणींनो, आज आपण फोर टक्स ब्लाऊजचं 32 साईजचं संपूर्ण कटिंग इथे आपण बघणार आहोत. फक्त कटिंगच नाही, मी तुम्हाला संपूर्ण ब्लाऊज सुद्धा शिवून दाखवणार आहे. तुम्हाला 3 भागामध्ये व्हिडिओ शेअर करते, म्हणजे तुम्हाला अगदी परफेक्ट कटिंग stitching बघता येईल. पार्ट 1 मध्ये म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट पेपर कटिंग बघणार आहोत फोर टक्स ब्लाऊजचं. त्याचबरोबर हेच पेपर कटिंग ठेवून आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग सुद्धा ह्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, सेकंड पार्टमध्ये आपण पुढील भागाची संपूर्ण शिलाई बघूया. त्यानंतर थर्ड पार्टमध्ये आपण मागील भागाची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला परफेक्ट फिटिंगविषयी टिप्स सुद्धा मी देणार आहे, त्यामुळे तीनही पार्ट तुम्हाला स्टेप बाय स्टेप बघायचे आहेत. फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग करताना आपल्याला मेन 9 मापे लागतात, ती मापे इथे मी लिहून घेतलेली आहेत. तर ती 9 मापे मी कोणकोणती घेतलेली आहेत ते तुम्हाला सांगते. इथे मी पूर्ण उंची 12.5 इंच घेतलेली आहे, मागील गळा 9.5 इंच घेतलेला आहे, पुढील गळा 6.25 इंच घेतलेला आहे, शोल्डर 2.5 इंच घेतलेला आहे, छातीघेर 32 इंच, कमरघेर 28 इंच, बाही उंची 4 इंच, दंडघेर 5.5 इंच आणि टक्स पॉईंट उंची 8 इंच. तर ही 9 मापे मी घेतलेली आहेत आणि ह्याच मापानुसार मी तुम्हाला पुढे पेपर कटिंग करून दाखवणार आहे. ओके, आता ह्या मापामध्ये आपल्याला किती शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे ते नीट बघा. आपण पूर्ण उंची घेतलेली आहे ब्लाऊजची 12.5 इंच, बरोबर. त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे, म्हणजे किती होणार 13.5 इंच. आलं लक्षात? त्यानंतर मागील गळा आपण सेम ठेवणार आहोत, पुढील गळा सुद्धा सेमच ठेवणार आहोत. शोल्डर किती घेतलेला आहे आपण 2.5 इंच, बरोबर. 2.5 इंचामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचं आहे, किती होणार 3 इंच. ओके, त्यानंतर आपण छातीघेर घेतलेला आहे 32 इंच, बरोबर. 32चा चौथा भाग प्लस 1.5 इंच आपण घेत असतो. ओके, 32चा चौथा भाग किती येतो 8 इंच प्लस 1.5 इंच किती होणार 9.5 इंच. तुम्हाला पुन्हा सांगते, आपण छाती घेराचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो. ओके, छातीचा चौथा भाग किती येतो 8 इंच प्लस 1.5 इंच किती होतात 9.5 इंच. ओके, आता खाली बघा, आपण कमर घेर घेतलेला आहे 28 इंच, बरोबर. 28चा चौथा भाग प्लस 2.5 इंच आपण घेत असतो. 28चा चौथा भाग येतो 7 इंच, 7 चौक 28 प्लस 2.5 इंच किती होतात 9.5 इंच. ओके, तुम्हाला पुन्हा सांगते कारण ही मापे खूप महत्त्वाची आहेत. कमर घेराचा चौथा भाग प्लस आपण 2.5 इंच शिलाई मार्जिन इथे घेत असतो. कमर घेर आहे 28 इंच, 28चा चौथा भाग येतो 7 इंच प्लस 2.5 इंच शिलाई मार्जिन किती होणार 9.5 इंच. ओके, आता यानंतर आपल्याला बाही उंचीमध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे, कारण आपण अस्तरची बाही इथे तयार करणार आहोत, त्यामुळे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. 4 इंच प्लस अर्धा इंच किती होतात 4.5 इंच. दंडघेराचं माप टाकताना आपण दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो. इथे मी दंडघेर निम्मा मोजून घेतलेला आहे, 5.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन आपण घेणार आहोत. तर बघा 5.5 इंच प्लस 1.5 इंच किती होतात 7 इंच, बरोबर. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे माप आहे ते म्हणजे टक्स पॉईंट उंची. इथे मी टक्स पॉईंट उंची 8 इंच घेतलेली आहे, प्लस आपल्याला अर्धा इंच करायचं आहे, किती होतात 8.5 इंच. ओके, तर बघा कोणकोणती मापे घेतलेली आहेत ते तुम्हाला मी अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपण किती इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे ते सुद्धा तुम्हाला मी अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. आता आपण पेपर कटिंग करायला सुरुवात करूया. इथे मी सिंगल पेपर घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण बॅकनेक तयार करूया. पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची टाकायची आहे. ओके, ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 12.5 इंच प्लस 1 इंच किती होतात 13.5 इंच. तर मी दोन्ही साईडला 13.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण छातीची घडी टाकून घेऊया. छातीची घडी टाकण्याचा फॉर्म्युला मी तुम्हाला सांगितलेला आहे. छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन आपल्याला इथे घ्यायचा आहे. ओके, 32चा चौथा भाग येतो 8 इंच, 8 चौक 32 प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन किती होतात 9.5 इंच. तर मी इथे 9.5 इंचावरती बघा मार्किंग करून घेतलेली आहेत. आणि बघा असा बॉक्स तयार करून घेते म्हणजे तुम्हाला समजायला सुद्धा सोपं जाईल. आता यानंतर आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. मागील गळा आपला 9.5 इंच आहे, त्यामुळे आपण इथे शोल्डर हे 5 इंच घेणार आहोत. ज्यावेळेस तुमचा मागील गळा हा डीप असतो त्यावेळेस तुम्हाला शोल्डर हे कमी घ्यायचं आहे. ओके, इथे मी 5 इंच शोल्डर घेतलेला आहे. शोल्डर पट्टीचं माप आपण 3 इंचावरती टाकणार आहे, कारण 2.5 इंच शोल्डर पट्टी आपल्याला रेडी हवी आहे. आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलेला आहे आणि 3 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर मुंडाखोलीचं माप मी 5.5 इंचावरती टाकलेलं आहे. ओके, आणि या पद्धतीने सरळ लाईन आखून घेतली. आता डायरेक्ट छाती घेराचं माप टाकायचं नाही, तर तुम्हाला मुंडाखोलीचं जे माप आपण टाकलेलं आहे तेच माप ह्या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि छाती घेराची लाईन सरळ आखून घ्यायची आहे. ओके, आता बघा मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी इथे मी 0.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने तिरकी लाईन आखून घेतली. यानंतर इथून आपल्याला 1 इंचावरती मार्क करायचा आहे मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी आणि या पद्धतीने बघा आपल्याला मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, आता बघा आपल्याला इथून 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि खालून सुद्धा 1 इंचावरती मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. हे जे 1 इंच आहे ते आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. ह्या 1 इंचावरती आपण ब्लाऊजची फिटिंग करत असतो, त्यामुळे हे 1 इंच शिलाई मार्जिन इथे मी घेतलेलं आहे. ओके, आता यानंतर आपण मागील गळ्याची उंची टाकून घेऊया. इथे मी मागील गळ्याची उंची 9.5 इंच घेतलेली आहे. तुम्हाला मागील गळा जेवढा डीप हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे मागील गळ्याची रुंदी घेऊ शकता. ओके, आणि या पद्धतीने बघा मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला मागील गळ्याचा शेप द्यायचा आहे. ओके, तुम्ही कोणताही शेप देऊ शकता जो तुम्हाला आवडतो तो. इथे मी मटका गळा ड्रॉ करणार आहे. तर बघा मी ह्या लाईनचा मध्य काढून घेतलेला आहे आणि इथून बघा अर्धा इंच आतमध्ये घेतलेला आहे आणि या पद्धतीने मटका गळा ड्रॉ करत आहे.
तुम्हाला जो पण शेप आवडतो तो तुम्ही इथे ड्रॉ करू शकता. तुम्हाला जर परफेक्ट शेप देता येत नसतील तर आपल्या चॅनलवरती मी खूप सारे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आपण बॅकनेकच्या डिझाईन्स कशा ड्रॉ करू शकतो किंवा बोटनेकच्या खूप सारे डिझाईन्स मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. तुम्हाला जर परफेक्ट शेप देता येत नसतील तर तुम्ही नक्कीच ते व्हिडिओ बघू शकता, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. आता मी टक्स टाकून घेणार आहे. तर बघा 1 इंच शिलाई मार्जिन मी सोडून या पद्धतीने या लाईनचा मध्य काढून घेतला आणि मध्यावरती मार्क करून घेतलं. तिथून वरती टक्सची उंची टाकून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकलेले आहेत. टक्सची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ओके, तर बघा या पद्धतीने आपण बॅकनेकची सर्व मापे टाकून घेतलेली आहेत. आता आपण कटिंग करून घेऊया. तर बघा इथे मी फक्त चौकोन कट करून घेतलेला आहे, बॅकनेकचं कटिंग करून घेतलेलं नाही. आता यानंतर आपल्याला फ्रंट नेकचं कटिंग करायचं आहे. त्यासाठी हा जो चौकोन आहे तो मी आहे तसा ठेवून घेतलेला आहे आणि मार्किंग करून घेणार आहे. इथे सुद्धा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. जसा आपण बॅक नेकसाठी बॉक्स तयार करून घेतला सेम त्याच पद्धतीने आपल्याला फ्रंट नेकसाठी सुद्धा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मग मी या पद्धतीने बॉक्स तयार करून घेतलेला आहे. एकदा चेक करून घ्यायचं आहे आपली छातीची घडी बरोबर 9.5 इंच आलेली आहे की नाही. कमी जास्त झालेलं असेल तर ते एकसारखं करून घ्यायचं आहे. मार्किंग करताना कधी कधी चुकू शकतं, त्यासाठी आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे. इथे मी ब्लाऊजची पूर्ण उंची सुद्धा चेक करून घेतलेली आहे. तर बघा मग छातीची घडी इथे मी व्यवस्थित 9.5 इंच टाकून सरळ पटीने लाईन आखून घेतलेली आहे. आता आपण शोल्डरचं माप टाकून घेऊया. बॅकनेकला आपण शोल्डर 5 इंच टाकलेला आहे. सो इथे सुद्धा मी 5 इंच शोल्डर आणि 3 इंच शोल्डर पट्टीचं माप टाकून घेतलेलं आहे. सेम ॲज it is मुंडाखोली 5.5 inch, same मुंडाखोलीचं माप ह्या साईडला टाकून या पद्धतीने बघा मुंडाखोलीची लाईन सरळ आखून घेतलेली आहे आणि छाती घेराची लाईन सुद्धा मी सरळ आखून घेतलेली आहे. पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी इथे मी 0.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि बघा या पद्धतीने पुढील मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. ओके, त्यानंतर जसं आपण बॅक नेकला 1-1 इंचाचा शिलाई मार्जिन घेतलेला आहे, सेम ॲज it is आपल्याला फ्रंट नेकला सुद्धा सेम 1-1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, आता यानंतर आपण पुढील गळ्याची उंची टाकून घेणार आहोत 6.25 इंचावरती आणि पुढील गळ्याची रुंदी मी टाकणार आहे 2.75 इंचावरती. नॉर्मल जो गळा असतो तो आपण 2.5 इंचावरती तयार करत असतो, पण मला थोडासा डीप गळा हवा आहे त्यामुळे इथे मी 0.25 इंच वाढवून घेतलेला आहे. तुम्हाला जर डीप गळा आवडत नसेल तर तुम्ही इथे 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. ओके, आणि बघा मग या पद्धतीने बॉक्स तयार करून मी राऊंड शेप सुद्धा देऊन घेतलेला आहे.
यानंतर आपल्याला योगपट्टीची मापे टाकायची आहेत. सो दोन्ही साईडला मी अडीच अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेत आहे. आता बघा इथून वरती आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथून आपल्याला छाती घेराचा 10वा भाग प्लस पाव ते अर्धा इंच घ्यायचा आहे. सो 32चा 10वा भाग येतो 3.25 इंच प्लस तुम्ही पाव इंच घेऊ शकता किंवा अर्धा इंच सुद्धा घेऊ शकता. ओके, आणि बघा या पद्धतीने आपल्याला योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट तुमचा योगपट्टीचा शेप या पद्धतीने येतो. आता आपल्याला टक्स पॉईंट उंचीचं मार्किंग करायचं आहे. सो टक्स पॉईंट उंची आहे 8 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, म्हणून इथे मी 8.5 इंचावरती मार्किंग करणार आहे. 32 साईजला 8 इंचच टक्स पॉईंट उंची येते असं अजिबात नाही. प्रत्येकाच्या बॉडीचं स्ट्रक्चर जे आहे ते वेगवेगळं असतं. सो प्रत्येकाच्या बॉडीनुसार टक्स पॉईंट उंची सुद्धा ही वेगवेगळी येत असते. तर बघा मग मी टक्स पॉईंट उंची 8.5 इंचावरती टाकून पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेले आहे. खाली जे आपण योगपट्टीसाठी मार्किंग केलेलं आहे सेम मार्किंग मी वरती करून घेतलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतली. आता बघा आपल्याला टक्सची मापे टाकायची आहेत. आपल्याला एकूण 4 टक्स तयार करायचे आहेत. सो इथे मी 1.5 इंचावरती एक मार्किंग केलं, इकडे 1.5 इंचावरती एक मार्किंग केलं, इथून क्रॉसमध्ये वरती एक 1.5 इंचावरती मार्किंग केलं आणि इथून खाली आपल्याला 1.5 इंचावरती मार्क करायचा आहे. बघा मी इथून इकडे 1.5 इंच, इथून इकडे 1.5 इंच, वरती 1.5 इंच आणि खाली 1.5 इंच असं 4 ठिकाणी मी 1.5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि या पद्धतीने ह्या 2 लाईन आखून घेतल्या. आता आपल्याला मेन टक्स टाकायचा आहे तो अर्धा अर्धा इंचाचा टाकायचा आहे दोन्ही साईडला, म्हणजे आपला पूर्ण टक्स जो आहे तो 1 इंचाचा येणार आहे. हा मेन टक्स आहे तो आपण 1 इंचाचा टाकला, बरोबर. पण आता हे 3 जे टक्स आहेत ते आपल्याला अर्धा अर्धा इंचाचे टाकायचे आहेत, म्हणजेच दोन्ही साईडला पाव पाव इंचाचं मार्किंग आपल्याला करायचं आहे. इथे मी तुम्हाला समजण्यासाठी एक मार्किंग केलेलं आहे, पण आपण डायरेक्ट ब्लाऊजवरती हे पाव पाव इंचाचे टक्स टाकत असतो. ओके, तर बघा या पद्धतीने आपण 4 टक्स टाकलेले आहेत. आता लक्षात घ्या, हा जो 1 इंचाचा टक्स आहे तो आपल्याला इकडे वाढवून घ्यायचा आहे आणि हा जो अर्धा इंचाचा टक्स आहे तो सुद्धा आपल्याला इकडे वाढवून घ्यायचा आहे. ओके, कारण हे टक्स टाकल्यानंतर आपल्याला कापड कमी पडू नये, सो यासाठी आपल्याला दोन्ही साईडला टक्स वाढवून घ्यायचे आहेत. ओके, आता या पद्धतीने बघा आपण चारही टक्स टाकलेले आहेत. हा टक्स थोडासा बघा या पद्धतीने आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. या पद्धतीने नक्की टक्स टाकून बघा, अगदी परफेक्ट तुमचे टक्स येतात आणि पफ सुद्धा खूप छान क्रिएट होतो. तुम्हाला पुढे पाहायला मिळणारच आहे सेकंड व्हिडिओमध्ये. ओके, तर बघा या पद्धतीने आपण चारही टक्स टाकून घेतलेले आहेत. आता आपण कटिंग करून घेऊया. आता लक्षात घ्या, सपोज तुम्हाला जर शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम येत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पाव इंच शोल्डर डाऊन करायचं आहे. तुम्ही डायरेक्ट ब्लाऊज शिवताना सुद्धा करू शकता, पण तुम्हाला इथे मी डाऊन करून दाखवते.
तर बघा आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला पाव इंच खाली शोल्डर डाऊन करायचं आहे. मुंडाखोलीच्या साईडला सेमच शोल्डर ठेवायचा आहे आणि गळ्याच्या कडेने आपल्याला पाव इंच शोल्डर डाऊन करायचं आहे. सेम ॲज it is आपल्याला फ्रंट नेकला सुद्धा पाव इंच शोल्डर डाऊन करायचं आहे. ओके, आता आपण फ्रंट नेकचं आणि बॅक नेकचं कटिंग करून घेऊया. पुढे आपण बाहीचं सुद्धा कटिंग बघणार आहोत. तुम्हाला मी अगदी संपूर्ण पेपर कटिंग दाखवणार आहे आणि तेच पेपर कटिंग ठेवून पुढे आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग सुद्धा ह्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा मी फ्रंट पार्ट व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे. आता लक्षात घ्या, हा भाग ज्यावेळेस आपण अस्तरवरती ठेवणार आहोत त्यावेळेस आपण हा भाग वाढवून घेणार आहोत अर्धा इंच. ओके, आता आपण बॅक नेक कट करून घेऊया. तर बघा या पद्धतीने बॅक नेक सुद्धा मी कट करून घेतलेला आहे. आता आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. तर बघा बाहीचं कटिंग करण्यासाठी मी डबल पेपर घेतलेला आहे आणि बंद बाजूकडून आता आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. सो इथे मी बाहीची उंची 4 इंच घेतलेली आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि 4.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि बघा मग पट्टीने सरळ लाईन आखून घेतली. आता आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. तर बघा आपण काय केलं, छातीचा चौथा भाग किती घेतला, 8 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं, किती आलं 9.5 इंच. तर आपल्याला 9.5 इंचातून अर्धा इंच मायनस करायचं आहे, किती येणार 9 इंच. तर 9 इंच ही आपली बाहीची घडी येणार आहे. तर इथे मी 9 इंचावरती मार्किंग करून बॉक्स तयार करून घेणार आहे. आता यानंतर आपल्याला कॅफाईटचं मार्किंग करायचं आहे. आपली बाहीची उंची आहे 4 इंच, 4च्या निम्म करायचं किती येतं 2 इंच. तर इथे 2 इंचावरती मी कॅफाईट टाकून घेतलेली आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेत आहे. ओके, आता यानंतर बघा इथून आपल्याला 1 इंचावरती आतमध्ये मार्किंग करायचं आहे आणि इथून आतमध्ये 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हे 2 पॉईंट आपल्याला जोडायचे आहेत आणि हे 1 इंच सोडून आपल्याला ह्या लाईनचा मध्य काढायचा आहे. मध्यापासून वरती पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि ह्या लाईनीचे 3 समान भाग करायचे आहेत. ओके, तिन्ही भाग समान आले पाहिजेत, या पद्धतीने तुम्हाला 3 समान भाग करून घ्यायचे आहेत. आणि बघा मग या पद्धतीने आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत आपण इथे बघितलेली आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. तर बघा या पद्धतीने बाही ओपन करून आपल्याला मुंड्याचा शेप कट करून घ्यायचा आहे.
तर बघा, आपण परफेक्ट बाहीचं कटिंग बघितलेलं आहे, त्याचबरोबर परफेक्ट आपण बॅकनेकचं कटिंग बघितलेलं आहे, फ्रंट नेकचं कटिंग बघितलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी हे कटिंग दाखवलेलं आहे. आता आपण हेच कटिंग ठेवून अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग करून घेणार आहोत. ओके, तर हे कटिंग मी साईडला ठेवून घेते. पहिल्यांदा आपण अस्तर कटिंग करून घेऊया. तर इथे मी अस्तर आणि ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर बघा, अस्तर आपल्याला या पद्धतीने ओपन करून अस्तरची ओपन बाजू समोर ठेवायची आहे आणि बंद बाजू आपल्याकडे करून घ्यायची आहे. ओके, आता बंद बाजूवरती आपल्याला या पद्धतीने बॅकनेक ठेवून घ्यायचा आहे. पिना लावून घेते म्हणजे पेपर अजिबात हलणार नाही. खालचं जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घेते. आता आपण बॅकनेक ड्रॉ करून घेऊया. त्यासाठी इथे मी पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेले आहे, कारण इथे मी बॅकनेकचं शेप आखून घेणार नाही. ओके, डायरेक्ट बॅकनेक इथे मी कट करून घेणार आहे. तर बघा, बॅकनेक आहे तसं आखून घेतलेला आहे आणि कट करून घेतलेला आहे. आता आपण बाही ठेवून घेऊया. हा जो अस्तर आहे तो मी 90 सेंटीमीटर घेतलेला आहे. खालचं आणि वरचं कापड सेम आहे का हे चेक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या पद्धतीने बाही ठेवून बाही आहे तशी आखून घ्यायची आहे. पहिल्यांदा मी पट्टीने सरळ लाईन आखून घेतली, कारण बाहीची खालची लाईन सरळ आहे, सो पट्टीने पटकन लाईन आखून होते आणि आहे तसा शेप मी ते आखून कट करून घेत आहे. तर बघा, आपण बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण फ्रंट नेकचं कटिंग करून घेऊया. तर बघा, फ्रंट नेकचा जो शेप आहे तो आहे तसा आपल्याला आखून घ्यायचा आहे. तुम्हाला कटिंग करताना मी सांगितलं की आपण फ्रंट नेकचा भाग हा अर्धा इंच या पद्धतीने वाढवून घेत असतो. सो इथे मी अर्धा इंच हा भाग वाढवून घेतलेला आहे आणि फ्रंट नेक कटिंग करून घेत आहे. आता यानंतर आपल्याला योगपट्टीचं मार्किंग करायचं आहे. आपल्याला योगपट्ट्या एकूण 4 लागणार आहेत, कारण आपल्याला इनविजिबल योगपट्टी जोडायची आहे. सो त्यामुळे आपण 4 योगपट्ट्या इथे कटिंग करणार आहोत. तर बघा, या पद्धतीने मी इथे योगपट्टी ठेवून घेतलेली आहे आणि आहे तशी आखून घेणार आहे. इथे आपल्याला 2 योगपट्ट्या भेटणार आहेत आणि अजून एकदा आपल्याला योगपट्टी ठेवून आहे तशी आखून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला एकूण 4 योगपट्ट्या मिळणार आहेत. ओके, तर बघा, या पद्धतीने मी योगपट्टीचे शेप आहे तसे आखून घेतलेले आहेत. आता कटिंग करून घेऊया.
आपण सेम पेपर कटिंग ठेवून अस्तर कट करून घेतलेला आहे. आपण सर्व पार्ट सेम कट केलेले आहेत, फक्त आपण फ्रंट नेकला खालून अर्धा इंच पार्ट वाढवलेला आहे. ओके, हा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. आपल्याला सर्व पार्ट आहे तसे ठेवून घ्यायचे आहेत, फक्त आपल्याला फ्रंट नेकचा पार्ट वाढवायचा आहे. तर बघा आपण पेपर कटिंग ठेवून अस्तर कटिंग केलेलं आहे. आता आपण तेच अस्तर कटिंग ठेवून ब्लाऊज पीस कटिंग करणार आहोत. ओके, तर बघा बंद बाजूकडे मी बॅकनेक ठेवून घेतलेला आहे आणि बघा अर्धा इंचचं मार्जिन सोडून इथे मी बॅकनेक कट करून घेतलेला आहे. आता बघा एवढ्या भागामध्ये आपली योगपट्टी अगदी आरामात बसते, सो इथे मी योगपट्टी ठेवून कट करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला फ्रंट नेक ठेवून घ्यायचा आहे. तर फ्रंट नेक हा आपल्याला ओपन साईडने ठेवायचा आहे. अस्तरच्या कडेने मी थोडंसं जास्त मार्जिन ठेवत आहे कारण ब्लाऊज पीस मोठा आहे, सो त्यामुळे. ओके, आणि जास्त मार्जिन सोडल्यामुळे आपल्याला अस्तर जोडताना सुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही. आता आपल्याला बाही ठेवून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे दोन्ही पार्ट सेम आहेत की नाहीत आणि या पद्धतीने बाही कट करून घ्यायची आहे. ब्लाऊज पीसला लेस आहे, ती लेस सुद्धा मी इथे काढून घेतलेली आहे आणि त्या लेसचे दोन भाग करून घेतलेले आहेत, कारण आपण ही जी लेस आहे ती आपण बाहीला जोडणार आहोत, सो त्यासाठी इथे मी दोन्ही लेस कट करून सेपरेट करून घेतलेले आहेत. ओके, तर बघा आपण अस्तर आणि ब्लाऊज पीसचं बाहीचं कटिंग केलेलं आहे. त्यानंतर फ्रंट नेकचं अस्तरचं आणि ब्लाऊज पीसचं कटिंग करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर योगपट्टीचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि बॅक नेकचं सुद्धा कटिंग करून घेतलेलं आहे. आपण जे पेपर कटिंग केलेलं आहे तेच पेपर कटिंग ठेवून मी अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग सुद्धा तुम्हाला करून दाखवलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पेपर कटिंग बघितलेलं आहे, त्याचबरोबर अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग सुद्धा बघितलेलं आहे. सेकंड पार्टमध्ये आपण फ्रंट नेक कसा तयार करायचा हे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.